नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज शेतकरी माझाच्या यूट्यूब चॅनलवरती आपण आता टोमॅटो लागवड करणार असाल, ह्या टोमॅटो lagvd यशस्वी होण्यासाठी काही गोष्टींची गरज असते. ते काही गोष्टी तुमच्या जर ह्या हंगामामध्ये चुकल्या तर त्याचा परिणाम आपल्या उत्पन्नावरती होत असतो. या संदर्भातच काही टिप्स मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत देत आहोत. तुमचे काही प्रश्न असतील, कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्यांना पर्सनली उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही टोमॅटोची लागवड बेडवरती करणार असाल तर एक सर्वप्रथम बेड हे कधीही 5 फुटाच्या पुढे पाडावे. 3, 3.5, 4 फुटावर जी लागवड करताय तुम्ही ती हे उत्पन्नाच्या हिशोबाने टोमॅटोसाठी चुकीचे आहेत. तर टोमॅटोचे बेड पाडताना कधीही 5 फुटाच्या पुढे पाडावे की सर्व कमीत कमी ते 5 फुटापर्यंत असावे. त्यानंतर टोमॅटोची लागवड जर तुम्ही बेडवरती करणार असाल तर तुम्ही शक्यतो चांगल्या नर्सरीतलं रोप वापरावं, वाफ्यातलं रोप वापरू नये. वाफ्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही रोपं वापरतात त्यावेळी वाफ्यातली रोपं त्यांची जी काही मुळं असतात ती तुटलेली असतात, ती तुमच्या बेडमध्ये सेट होण्यासाठी थोडा उशीर होतो. पण ते जर तुमचं नर्सरीतलं रोप जर तुम्ही लागवड करणार असाल तर ते लवकरात लवकर सेट होत असतं. बऱ्याच वेळा पावसाळ्यातलं रोप जर तुम्ही वाफ्यातलं बेडवरती वापरलं ते बऱ्याच वेळा सेट होऊन जातं, पण जर तुम्ही पाऊस नसेल तर वाफ्यातलं रोप सेट व्हायला थोडा उशीर लागतो. त्यानंतर तुम्ही जर नर्सरीतलं किंवा वाफ्यातलं रोप तुम्ही बेडवरती लावणार असाल त्यांना एक मुलांसाठी एक ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं असतं. त्यासाठी एक मी स्पेशल व्हिडिओ काल बनवला आहे आणि त्याचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही ती बघू शकता. त्यानंतर लागवड झाल्यानंतर पहिल्या 10 दिवसामध्ये तुमच्या 2 ड्रेचिंग होणं गरजेचं असतं. पहिली ड्रेचिंग ही लागवडीनंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी करावी आणि ही ड्रेचिंग शक्यतो रूट ॲक्टिवेटरची असावी. मुळं चालू होण्यासाठी बरेचसे आता प्रॉडक्ट मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्यामध्ये सीवीड असेल, ह्युमिक ॲसिड असेल किंवा बऱ्याच वेळा आता आपले सिजनताचं इसाबियन आहे, त्याच्यानंतर आपलं GSPचं क्रेझी आहे, त्याच्यानंतर एक सिरीज म्हणून एक आहेत. यातल्या त्याच्यामध्ये बरोबर तुम्ही जर 13-045 एक सर्वसाधारण 200 लिटरसाठी 1 ते 1.5 किलो घेतलं त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही पाचव्या सहाव्या दिवसासाठी तुम्हाला ड्रेचिंग करायची आहे ती एखाद्या चांगल्या कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची. पाचव्या सहाव्या दिवशी ही ड्रेचिंग करणं तुमच्यासाठी फायदेशीर होऊ शकतं, कारण पुढील 5-10 एक रोप सेट झाल्यानंतर त्यावेळेस बऱ्याचशा किडींचा किंवा रोगांचा जर अटॅक होऊ शकतो. त्यामुळे पाचव्या सहाव्या दिवशी शक्यतो टोमॅटोचं प्लांटेशन सेट होतं आणि ह्या कंडिशनमध्ये तुम्हाला एक ड्रेचिंग कीटकनाशक आणि बुरशीनाशक करायची. कीटकनाशकामध्ये तुम्ही कॉन्फिडर, त्यानंतर तुम्ही त्या ॲक्ट्रा किंवा तुम्ही इतर असे बरेचसे प्रॉडक्ट आहेत मार्केटमध्ये ज्याचे तुम्ही ड्रेचिंग करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला 10व्या दिवशी प्लांटेशन झाल्यानंतर फर्टिगेशन बेडवरती टोमॅटोसाठीच कोणत्याही परिस्थितीत चालू करायचं आहे. पण फर्टिगेशन चालू करताना कधीही कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉननी करावं, कारण त्यामुळे तुम्हाला पुढील जे काही तुम्ही NPKचे काही जे फर्टिगेशन करणार असतात ते त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. अजून एक गोष्ट शेतकरी बांधवांनो मला तुम्हाला सजेस्ट करावीशी वाटते. ज्यावेळेस तुम्ही प्लांटेशन करतात, प्लांटेशन केल्यानंतर काही शेतकऱ्यांना समजा आज जर तुम्ही प्लांटेशन केलं असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये बरेचसे झाडं कुरतडलेले दिसतात, बऱ्याच वेळा गोगलगाईंनी खाल्लेले दिसतात. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही टोमॅटोचं प्लांटेशन करत असाल तर एक गोष्ट मी तुम्हाला इथे एक सांगू शकतो. प्लांटेशन झाल्यानंतर समजा कुठे तुमचं प्लांटेशन होत असेल तर त्याच्या पाठीमागून लगेच एक तुम्ही सर्वसाधारणपणे एक ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये रेझन मिळतं, ते तुम्ही एक चिमूटभर टाकू शकता किंवा ड्युपॉन्ट कंपनीचं एक फर्टेरा नावाचं एक प्रोडक्ट आहे, ॲक्च्युली त्यामध्ये कोराझनच येतं ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये, ते तुम्ही चिमूटभर टाकू शकता. आणि गोगलगाईचे जर तुमच्या प्लॉटमध्ये समस्या असेल तर स्नेल किलची एक वडी म्हणजे दोन बऱ्याच वेळा त्या मोठ्याचा एक थोडासा एक तुकडा तुम्ही प्रत्येक प्लांटच्या तिथे टाकला तर तुम्हाला गोगलगाई किंवा अळाईने करडणे यासारख्या समस्या येणार नाही. नमस्कार.